अमरावतीत पुन्हा एकदा अतिक्रमण विरोधी कारवाईने पेट घेतला आहे. ट्रान्सपोर्ट नगर परिसरात महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने मोठी मोहीम राबविली आहे. अवैध बांधकामांवर जेसीबी चालविण्यात आलाय. मात्र या कारवाईदरम्यान स्थानिक नागरिक आणि दुकानदारांनी तीव्र विरोध केला आहे. आम्ही टॅक्स भरतो, मग आमच्यावर कारवाई का, असा सवाल त्यांनी केलाय. काहींनी थेट जेसीबी समोर बसून ठिय्या देत आपला संताप व्यक्त केलाय. पोलीस आणि मनपा अधिकारी यांच्या उपस्थितीत काही वेळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. शेवटी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आणि कारवाई सुरू ठेवण्यात आली आहे.
अमरावती महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने पश्चिम बहुल भागातील ट्रान्सपोर्ट नगर परिसरात अतिक्रमण विरोधी मोहीम राबविण्यात आली. या कार्यवाही दरम्यान परिसरातील अवैध बांधकामावर जेसीबी फिरविण्यात आला. मनपाच्या पथकाने सकाळपासूनच मोहीम सुरू केली आणि अनधिकृत शेड, टीन शेड व संरचना हटविण्यात आल्या. मात्र कारवाई दरम्यान स्थानिक व्यापाऱ्यांनी तीव्र विरोध केला. आम्ही नियमित टॅक्स भरतो, तरी आमच्या दुकानांवर कारवाई का, असा प्रश्न व्यापाऱ्यांनी उपस्थित केला. काहींनी थेट जेसीबी समोर बसून ठिय्या दिला, तर काहींनी प्रशासनाविरोधात घोषणा दिल्या. एका स्थानिक नागरिकाने मनपावर आरोप केला की स्वच्छतेकडे लक्ष देत नाहीत, पण अतिक्रमण हटवायला मात्र येतात. या कारवाईचं नेतृत्व अतिक्रमण विभाग प्रमुख कोल्हे यांनी केलं. त्याचसोबत नागपुरी गेट पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला डोंगावर आणि क्यूआरटी पोलीस पथक उपस्थित होते. तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असलं तरी पोलिसांनी दक्षता घेत परिस्थिती नियंत्रणात ठेवली. मनपाने पुढील दिवसात अशा आणखी कारवाया करण्याचे संकेत दिले आहेत.